कामा आले असं होता कामा नाही. नाम होऊन पंक्तीच्या कामाला येऊ नका. नाम होऊन त्या नामानं गुरु महाराजांना तुमच्या कर्णपुटी जो मंत्र दिलेला आहे, मी नेहमी माझ्या प्रवचनामध्ये नेहमीच सांगत असतो की जोपर्यंत तुम्ही नामाचं स्मरण करा. संताचं कसं आहे, संतांना दुकान टाकलेलं आहे, संताने नामाचं दुकान टाकलेलं आहे. आम्ही नाम देण्यासाठी उदार अंतकरणानं तुमच्या घरी येतो. तुम्ही सोळस पूजा मांडली तरी येतो, तुम्ही निमंत्रण दिलं तरी येतो. आज एवढा सत्संग असेल या वनामध्ये सुद्धा आम्ही तुमच्या या ज्ञान चर्चेसाठी आलो. कशासाठी? आम्हाला फक्त या संप्रदायाचा प्रसार व्हावा, या संप्रदायाचं ज्ञान भक्तापर्यंत जावा. हा संप्रदाय म्हणजे सगळ्या संप्रदायाचं मूळ आहे आणि या संप्रदायापासूनच अनेक 81 सहस्र 88 सहस्र अनेक देवी देवता, 81 कोटी 10 वरी 10 देवता, याच्यामध्ये कोणी दिसेना मोक्षाचा दाता. अशा या मनीप्रमाणे 81 कोटी देवी देवता आहेत आणि वरी 10 अवतार आहेत. त्याच्यामध्ये मोक्ष देणारा दाता म्हणजे लंगोटीवाला तो दिगंबर, लंगोटीवाला अवधूत, ज्यानं सर्व अवय धुतलं त्याचं नाव अवधूत. आनंद दिगंबर नावे कसे पाहणार, शहादत्त म्हणजे सगळ्याचा शह करणारा. आणि आपण दत्त म्हणून ज्याप्रमाणे एखाद्या ठिकाणी आपण दत्त म्हणून उभं राहिलो म्हणजे एकमेव होणे, त्याला त्याचंच नाव दत्त.
असोनिया संसारी वासना नाही विषयावरी, इंद्रिय वर्तती विश्वव्यापारी, परिविषय उर्मी उठेना.
अशाप्रमाणे आपण संसारामध्ये जरी जरी जन्म घेतला तरी हरकत नाही. संसार हे मर्यादित केला पाहिजे आणि परमार्थ हा सतत केला पाहिजे. संसारामध्ये माणसाला फक्त तरुण माणसाला योग्य मार्ग मिळतात, पण बुजुर्ग झाल्याच्या नंतर संसारात त्याची किंमत नसते. पण परमार्थामध्ये जसा जसा तो वृद्ध होईल तसं तसं त्या परमार्थामध्ये त्याला मार्क मिळल्या जातात. म्हणजे परमार्थामध्ये अनेक सांगतात, संतही सांगतात की जोपर्यंत तुम्ही हातामध्ये काठी येण्याच्या अगोदर अंगामध्ये शक्ती असेल तोपर्यंतच भक्ती आहे. शक्ती संपल्याच्या नंतर भक्ती संपते. त्याचप्रमाणे आपण जन्मल्यापासून मरेपर्यंत नाम घ्या नाम घ्या दत्तप्रभूचे, देणे घेणे काही नाही कवडी फुकाचे. कोण्याही प्रकाराचा आपल्याला काही एक रुपया खर्च करावा लागत नाही, फक्त नामाचं जप करा. आणि आपल्या आनंद दत्त संप्रदायाचे 128 अक्षर आहेत आणि 128 अक्षराच्या 128 लाखोळ्या भरा, म्हणजे त्यालाच आऊट कोटी नाम स्मरण म्हणतात. तोपर्यंत यदू राजाला आपल्याला 7 जन्म घ्यावा लागले आणि 7 जन्म झाल्याच्या नंतर त्यांना मोक्ष प्राप्ती झाली. तसंच आपल्याला एकाच आयुष्यामध्ये, कलियुगामध्ये जास्त आयुष्य नाही, करता योगामध्ये माणसाला 1 लक्ष आयुष्य होतं.
त्रेतायुगामध्ये 10,000 वर्ष आयुष्य होतं, द्वापारामध्ये 1000 होते आणि कलीमध्ये फक्त 100 वर्ष आहे. जसे जसे युग येतील तसे तसे आपले एक एक झिरो कमी झाले, पण आयुष्य जरी कमी असेल परंतु नामानं माणसाचा उद्धार होते, हे शास्त्र आपल्याला नेहमी सांगत असते.
इंद्रिय नेत्रासी शिनवे विशेष, मनी नाही विषय फास, सावध असावे भगवत भजनास, ते निश्चित वैराग्य.
सावधान सावधान मुखी बोला गुरुवचन, काळाचे भय आहे काही करावे साधन. 10 वर्ष पूर्ण होती असं मरेपर्यंत ते लागलेलंच आहे आपल्याला. 20 वर्षामध्ये काय ते साठीच्या बुद्धी नाटी, हाती घेऊन या काठी, वस वस लागे पाठी, त्याला कारटे हसती. सावधान सावधान. आपण नामस्मरण सतत केलं पाहिजे आणि नामस्मरण करण्यासाठी संत आपले रात्रंदिवस तुम्हाला जागरण करतात. हा निजात्मबोध काय सांगते? निज म्हणजे सतत, आत्मा, आत्म्याला बोध करणारे फक्त गुरु महाराजच आहे आत्म्याला बोध करणारे, दुसरं कोणी नाही. हे स्वार्थाचा सर्व बाजार भरलेला आहे आणि स्वार्थाचा बाजार भरल्यामुळं संसार सागर दुस्तर भ्रांती माया पुर, कैसा उतरू मी पैलपार, चिंता पडली फार, देवा तू येई बा शहादत्ता. आपण कशासाठी धावा म्हणतो? धावा घ्या, विनंती घ्या, अर्जी घ्या, आरत्या घ्या. आनंदत्त संप्रदाय एवढा असं भांडवल आहे की जे भांडवल असं भरपूर आहे, आपल्याला कोणीकडेही जाण्याची गरज नाही. एवढा हा संप्रदाय मजबूत आहे. या संप्रदायामध्ये अशा माझ्या माहितीनुसार 128 सिद्धांत आहेत आणि 128 सिद्धांतापैकी फक्त आम्ही निजात्मबोध ग्रंथच हा प्रकाशित केला. आमचे दसनामी दत्त आखाडा सुरक्षा न्यास महाराष्ट्र राज्य यांच्या सर्व मठाधिपतींनी यांना वर्गणी जमा करून हा आम्ही निजात्मबोध ग्रंथ उपलब्ध केला, प्रकाशित केला आणि सत्संग या जवळपास 3 वर्षापासून हा सत्संग चालत आहे. असे सत्संग तुम्ही नेहमी नेहमी असे जसे ज्याप्रमाणे संतांचा उपदेश करण्यासाठी संत आपल्या गावात येतात, त्याचप्रमाणे प्रत्येक माऊलीलाही सांगतो, ज्याने आपल्याला आनंद बीज मंत्र कानी घेतला असेल त्याने प्रत्येकानं दर गुरुवारी आपल्या बालक्रीड्याचं पारायण केलंच पाहिजे. सकाळी 6 ते 9 ज्ञानप्रकाश बालक्रीड्याचं दर गुरुवारी तुम्ही पारायण करत राहा आणि कमीत कमी आपले 7 नाम आहेत, 7 नामाच्या 7 माळी तरी सोडत राहा कमीत कमी. पहिल्या नामाची एक, दुसऱ्या नामाची दुसरी, तिसऱ्या नामाची तिसरी, चौथ्या नामाची चौथी, पाचव्या नामाची पाचवी, सहाव्या नामाची सहावी आणि सातव्या नामाची सातवी. 9 नाम 9 पदार्थ तुझं केले हस्तगर्द, या पर दुसरी नाही मात सत्य सत्य दलार्धना. आपल्या परसिद्धांतामध्ये सांगलेले आहे यदुराजाला 9 नाम 9 पदार्थ. 9 नाम म्हणजे का? आपले हे 7 नाम आहेत.
परनाम हे आठवं नाम आहे, निजनाम हे नववं नाम आहे, परनाम हे 42 अक्षरी आहे आणि पूर्ण नाम ज्याला म्हणतो आपण ते 43 अक्षरी आहे. म्हणजे त्यालाही प्रत्येक वस्तूला आपला या आनंद संप्रदायाचा आधार आहे. 128 म्हणजे काय? 128 चार सृष्टीचे आनंद आहेत. एका एका सृष्टीमध्ये 32 32 आनंद झाल्याच्या नंतर चार सृष्टीचे 128 आनंद होतात. आणि एका एका सृष्टीमध्ये 10-10 पद असल्यामुळे चार सृष्टीचे किती पद होतात? 40 पद होतात. आणि त्याच्यासाठी 40 पद झाल्याच्या नंतर आपली निरालंब सृष्टी आहे. निरालंब सृष्टीमध्ये तीन पद आहेत. शैव ब्रह्मानंद आहे, देवदत्त पद आहे. 42 पदावर आपले, ज्याला आपण रात्रंदिवस त्या दत्त महाराजाची धावे विनंती अर्जा करतो, त्या दत्त महाराजाचं स्थान म्हणजे निर्गुण स्थान 42. आणि जो ज्ञान पद आहे, ज्याला आनंद पद म्हणतो आपण, तो 43 पदावर आहे. 41, 42 आणि 43 हे 40 आणि ते जोपर्यंत आपण या 40 पदाला ओलांडणार नाही, तोपर्यंत आपण त्या शैव ब्रह्मामध्ये म्हणजे जीवाचं माहेर घर देत आहे, त्या जीवाच्या माहेर घरी आपण जाणार नाही. यासाठीच आपण हा एवढा खटाटोप करतो, यासाठीच आम्हीही तुम्हाला अनुग्रह देतो, तुम्हीही आमच्याकडून अनुग्रह देता. पण 1.25 रुपया दिला बाई मी गुरु केला, अशा पद्धतीनं वागू नका. गुरु महाराजांना जो मंत्र दिला त्या मंत्राचा सतत चिंतन करत राहा, चिंता करू नका. चिंता संसाराची करायची, चिंतन परमेश्वराचं करायचं. सतत जर आपल्या जर चिंतन करत राहिलो तर तुम्हाला संसारातही कोण्या गोष्टीची उणीव भासणार नाही. अनुसया मातेपाशी काय होते का, हिमालयामध्ये का झोपडीमध्ये राहणारी शक्ती, जिच्या हातामध्ये सर्व काही सडा सारवण करण्यासाठी देवी दैवता नेहमी तिच्या घरामध्ये येत होत्या. मंडप टाकायला स्वतः गजानन महाराज, गणपती ज्याला म्हणतो, महादेव ज्याला म्हणतो, जे ब्रह्म विष्णू महेश हे या विश्वाचे जन्म देणारे, विश्वाचं पालन करणारे, विश्वाचा संहार करणारे, रज तत्व आणि सत्व हे तिन्ही गुण त्या अनुसयाच्या चरणी लोळत होते. ज्यानं लक्ष्मी, सावित्री आणि पार्वती अशा अनुसया मातेने तिघीचे तोंडर करून आपल्या डाव्या पायाला बांधले, म्हणजे केवढी शक्ती असेल तिच्यावर. ते शक्ती कशामुळे मिळाली? नामामुळे मिळाली. असं तुम्ही नामस्मरण करा, तुमच्या संसारातही कोण्याही गोष्टीची उणीव भासणार नाही. चला.
जो जो विषय पडे दृष्टी, ते ते विवेक घेऊन उठी, त्यागावे हे रहाटी, उर्मी तयासी उठेना.
काय म्हणतात की वरती टाळण्यासाठी जे जे आपल्याला गोष्टी समोर दिसतात, चंचल गोष्टी असतात, लोभी गोष्टी असतात, पण सर्व नाशिवंत आहे. शरीर आपल्याला चार प्रकारचा, स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण. माणसाला चार देह आहेत. वाचा आहे चार, चार वाचा, परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. आपण जे बोलतो ते वैखरीनं बोलतो. आणि याच्याही पुढे तीन भाषा आहेत. आणि ज्याप्रमाणे मनात मनात जप करा, मनोमाळी जप करा, मनोमनी जप करा, उठोनिया प्राप्त काळी भजन करा सद्गुरूचे, स्मरण करा देवाचे, आनंदासी भजता स्वानंदासी भजता निरसती दोष जीवाचे. गुरुनामाची अगाध महिमा वर्णू मी काही, ब्रह्मा विष्णू रुद्र तुरले तरले पुराणी साक्ष पाही. त्रेतायुगी रामचंद्र अवतारून वशिष्ठ गुरु केले, हितासाठी शरण गेले ते गुरुभजनी तरले. अशाप्रमाणे गुरुचं नामस्मरण हे सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही खरोखरच भाग्यशाली समजा की या ज्ञान मंडपामध्ये आपल्याला शेवटचा नरदेह मिळेल आणि शेवटचाच परमार्थ आपल्याला गोड करायचा. शेवटचा परमार्थ जर गोड करायचा असेल, हे परिणामी व्हा तुम्ही. परिणामी होऊन आपला जो प्रज्ञानी संत आहेत, आम्ही सर्व काही या व्यासपीठावर बसलेले सर्व प्रज्ञानी संत आहोत आणि प्रज्ञानी संताचा उपदेश घेऊन, प्रज्ञानी संताचा अनुग्रह घेऊन आपण या जीवाचं कल्याण करावं, हे मी तुम्हाला आवर्जून या ज्ञान मंडपामध्ये सांगत आहोत. आणि ज्याप्रमाणे आपण एका चाकोलीमध्ये चालल्याच्या नंतर, आताच मी तुम्हाला उदाहरण दिले, 10-10 फुटाचे 10 खड्डे करण्यासाठी, 10 मार्ग धरण्यासाठी, 10 रस्ते न धरण्यासाठी एकच मार्ग धरा आणि ते शेवटपर्यंत त्या मार्गाला विसरू नका. हीच या परमार्थाची खरी गोडी आहे.
अथवा अत्यादरे भोगावे, हे नाठवी जीवभावे, विषय ब्रह्म रूप व्हावे, तेची निश्चित वैराग्य.
खरं जर विषयाला जोपर्यंत आपण त्यागणार नाही, तोपर्यंत खरा संन्यासी होणार नाही. आणि जोप्रमाणे प्रत्येक काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार या षडविकाराला जोपर्यंत आपण मर्दन होणार नाही, तोपर्यंत तो संन्यासी मानला जात नाही. आणि संन्यासी आपल्याला गुरु झाल्याच्या नंतर संन्यासी सर्व ब्राह्मण गुरु संन्यासी, ब्राह्मण गुरु संन्यासी, संन्यासी गुरु अविनाशी. या तीनच शब्दामध्ये सगळं जग आटलेलं आहे. संन्यासी हे कमी समजू नका, संन्यासी हे ब्राह्मणाचेही गुरु आहेत आणि ज्याने 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण लिहिले त्याचेही ते गुरु आहेत. गुरु हा शब्द कोण्याही शास्त्रामध्ये कोणालाही लागलेला नाही. मी आताही तुम्हाला सांगतो, 81 कोटी 1.25 लक्ष वरी 10 दैवता जरी असल्या तरी गुरु हा शब्द फक्त दत्तमालकालाच लागलेला आहे, बाकी कोणाला लागले नाही. आपण सकाळी उठून ब्रह्म मुहूर्तावर ज्याप्रमाणे आपण 3 ते 6 आनंदाचा पाळा करतो, जय जय आनंद सद्गुरु. गुरु हे दत्त महाराज आहेत आणि सद्गुरु हे आनंद आहेत आणि याच्यातच सर्व जग व्यापलेलं आहे. जोपर्यंत आपल्याला खऱ्या मालकाची ओळख झाल्याच्या नंतर अन्य मार्गाला आपल्याला जाण्याची गरज नाही. आपल्याला सोपा मार्ग गुरु महाराजांना सांगितला आहे आणि फक्त दुसरं काही तुम्हाला लागत नाही. फक्त सतत उठलं तेव्हापासून संध्याकाळपर्यंत आणि झोप येईपर्यंत जेवते वेळेसही तुम्ही नामस्मरण करत राहा. देवादत्ता म्हणा, आनंददेव दत्त म्हणा, आलिया जन्माचे करावे सोयीत, भजावे आनंददेव दत्त वेळोवेळा. 84 हिंडता श्रमभव झाले, आनंद विसरले मुन्या. जीव आनंदाचा आनंद जीवाचा, संबंध मुळीचा विरळा झाले. अशाप्रमाणे जीव आनंदाचा होय, आनंद जीवाचा होय आणि पूर्वीपासूनच होय. म्हणून म्हणतात की या आनंदाला विसरून आपण कोणताही झालं तर आनंद झाला, जेवलं तरी आनंद झाला, मुलगा झाला तरी आनंद झाला, लग्न झालं तरी आनंद झाला. पण हे आनंद अलीकडले होत. जोपर्यंत आपल्याला आढळ आनंद सापडणार नाही तोपर्यंत या जीवाचे कल्याण होणार नाही. या प्रसंगी मी जे काय बोललो असेल ते सर्व दत्तचरणी अर्पण करून याच्यानंतर आमचे संतोषपुरी महाराज हे थोडं 15 मिनिटाचं या ठिकाणी निजात्मबोध ग्रंथावर ज्ञान चर्चा करतील. त्यानंतर या कार्यक्रमाची सांगता होईल अशी मी सर्व अनुसया माता महिला मंडळ व या गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक व सर्व दत्तभक्तांना विनंती करतो.
सद्गुरु महाराज की जय.
याच्यानंतर.